तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता भांडी वाटप सुरू, सात दिवसात तुम्हाला मिळणार आहे ही भांडी. तर त्यामध्ये तीस भांड्यांचा समावेश आहे. कोणकोणती आहे, त्याची लिस्ट कशा प्रकारे चेक करायची आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्यांनी बांधकाम विभागाचा जर फॉर्म भरलेला नसेल तर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, त्याचप्रमाणे इथं नोंदणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल, जे की तुम्हाला फॉर्म भरता वेळेस जर काही अडचण येत असेल तर तुम्ही इथून जे आहे तुम्ही तुमचा फॉर्म घरबसल्यासुद्धा भरू शकता. अगदी एक रुपयामध्ये भरून तुम्ही ज्या भांड्याचा संचसुद्धा तुम्ही इथून मिळवू शकता. तर इथून तुम्ही तुमचे प्रोफाईल चेक करू शकता. त्यानंतर बांधकाम विभाग नोंदणी यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथून भरून घ्यायचा आहे. ज्यांना कोणाचा फॉर्म भरायचा राहिलेला असेल तर त्यांनी फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, ज्यांचा फॉर्म रिन्युअलसाठी आलेला आहे तर त्यांनी फॉर्म रिन्युअल कशाप्रकारे करायचा आहे, सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे जे काही मूळ कागदपत्र डॉक्युमेंट्स कोणकोणते यासाठी तुम्हाला लागणार आहे त्याची पी डी एफसुद्धा तुम्हाला इथंच बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर सर्व तुम्ही डाउनलोड्स पी डी एफ्स इथून चेक करू शकता. याचे जे काही बेसिक बे बेसिक माहिती आहे, त्याचप्रमाणे याचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणकोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला इथंच बघायला मिळेल. तर आता आपण भांड्याची जे काही लिस्ट आहे, कोणकोणते भांडे आपल्याला मिळणार आहे, जे की तीस आहे, तर ते पाहणार आहे. तर यामध्ये जे काही गृहोपयोगी वस्तूचा संच खालीलप्रमाणे तुम्हाला इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला चार ताटं इथं मिळणार आहेत. तर यासाठी जर तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं चार ताटानंतर तुम्हाला वाट्या तुम्हाला इथं आठ मिळणार आहे. चार ताटं झाल्यानंतर तुम्हाला वाट्यासुद्धा इथं आठ मिळणार आहे. पाण्याचे ग्लास तुम्हाला इथं चार मिळणार आहे. ताट चार, वाट्या आठ आणि ग जे काही पाण्याचे ग्लास तुम्हाला इथं चार मिळणार आहे. पतले झाकण एक तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर पतले झाकणासह ते सुद्धा तुम्हाला एक इथं मिळणार आहे. याचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळेल पतले झाकणासह. तर हे जे तुम्हाला एकच दिसत आहे, पण हे वेगवेगळे तुम्हाला तिथं झाकण जे आहे तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता जे की तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर इथं पाण्याचे ग्लाससुद्धा चार, पतले झाकण एक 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 तुम्हाला मोठा चमचा भात वाटपाकरिता तुम्हाला एक मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाळण्याकरिता एक तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर एक जो काही भातवाडीसाठी आणि एक जो काही चमचा वरणवाडीसाठी तुम्हाला इथं वाटपाकरिता मिळणार आहे. पाण्याचा जग तुम्हाला दोन लिटरवाला यामध्ये मिळणार आहे, जे की पाण्याचं जग आहे दोन लिटरवाला. मसाला डब्बा सात भागावाला तुम्हाला इथं एक मिळणार आहे, जे की वेगवेगळे भाग त्यामध्ये असेल, एकच डबा राहील त्यामध्ये, फक्त सात वेगवेगळे भाग तुम्हाला इथं त्या डब्यामध्ये भेटून जाईल. मसाला डब्बासाठी डब्बा झाकणासह चौदा इंचीवाला एक तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, जे की चौदा इंचीचा एक डब्बा असेल पतल्या झाकणासह, झाकणसोबत तुम्हाला डबा एक मिळणार आहे, जे की चौदा इंचीचा असेल. एक जो दुसरा डब्बा झाकणासह जे आहे त्या सोळा इंचीचा एक मिळणार आहे.
तर ते सुद्धा एक तुम्हाला मिळणार आहे, एक चौदा इंची, एक सोळा इंची, त्यानंतर एक डब्बा झाकणासह अठरा इंचीचा, म्हणजे तीन वेगवेगळे डबे आहे, चौदा इंचीवाला आहे, सोळा इंची आणि एक अठरा इंचीवाला डबा जे की तुम्हाला मिळणार आहे. परात एक त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर हे जे काही डब्बे आहे चौदा, सोळा, अठरा, त्यानंतर पतले परातसुद्धा तुम्हाला एक मिळणार आहे. फ्रेश कूलर जे काही पाच लिटरवाला ते तुम्हाला स्टीलचं इथं तुम्हाला मिळणार आहे. तर ते सुद्धा तुम्हाला त्यावरती जे काही इमेज आहे ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकवरती जाऊन चेक करू शकता. कढई इथं मिळणार आहे स्टीलची एक तुम्हाला, त्यामध्ये कढई स्टीलची एक, त्यानंतर स्टीलची टाकी एक मोठी झाकणासह वरण वाळणासह ते तुम्हाला एक मिळणार आहे. स्टीलची टाकी तुम्हाला एक मोठी झाकणासोबत तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर हे जे एकूण तीस वस्तू जे काही तुम्हाला आता मिळणार आहेत, यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा तुमचा फॉर्म राहिलेला असेल तर लवकरात लवकर भरून घ्या. जे की तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर इथून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. जर या संदर्भात जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल व फॉर्म भरताना जर तुम्हाला नोंदणी करताना काही अडचणी जात असेल व तुम्हाला इथं डिटेलमध्ये माहिती नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, कोण यामध्ये पात्र राहणार आहेत, त्यानंतर इथं तुम्हाला नोंदणीकरिता आवश्यक कागदपत्रे, वयाचा पुरावा, नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र जे काही ओळख पुरावा, त्याचप्रमाणे पासपोर्टो तीन फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर एक रुपयाचं जे काही पेमेंट आहे, फक्त एक रुपयामध्येच तुम्ही हा जो फॉर्म आहे ते बांधकाम विभागाचा भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये भरपूर योजना आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.